दिदू कलिंगड आवडला? हा ए इथं इथं बघ, ए घे, ए घे तुला, घे तुला, ए घे तुला, तुला घे, घे नाही. मोठे बायांचा
जय जयकार.
आई माऊलीचा
उदो उदो.
आणि आता सकाळ झाली दुसऱ्या दिवशी आणि हे बघा आता हे सगळं पाण्यात सोडायचं. मी आता उचलून घेणार मी, म्हणून आता सगळं आई आई आरती करते. मी आताच केली <laughs> नाही, बाय साहेब बाईनी पण केली ना बाय.
हा.
घे ना, घे ना, कर ना, काय ना होत घे. <laughs> आता का इव शिशवा डेंजर ॲक्शन वर बसले बोलला ना
काय करिश्मा ये.
बाथरूम मध्ये असेल मग जे ओला पटापट पटापट लय लेट उठला ना करिश्मा सकली. हा हे बघा अकरा वाजलं. ओवल्ली. आता हे सगळं उचल उचल उचलणार आणि पोरी पण पुजणार आहोत ना आपण. काय ग पोरी पण आम्ही आता पुजणार आहोत. किती बाय किती पुजायचे आहेत? सात की पाच? सात ना? पाच भेटल्या तरी पाच, सात भेटल्या तरी सात ना. आता या खूप आमच्या तर घरातली उठले आहेत, आमच्या घरात तीन पोरी आहेत ना. निधी तू काहीच कामाची नाही बाय, ये लवकर चल कामाला लाग. हा <laughs> सर्दी झाली निधीला. करिश्मा चालली कपडे धुवायला.
हे पण मला काय माहिती यार.
लावू दे हे बघ आता हे उचलणार. आई थांबा, आता हे आम्ही सगळं फुलं आहेत नाही ही सगळी भरून ह्याच्यात ठेवणार आणि नारळ आहेत ती सगळी फोडणार आणि त्याचा हे प्रसाद करणार. हे बघा आणि आता सात पोरी येतील त्यांना पण पूजणार. याला आम्ही रुमाला आणले याला आणि फुल देणार एक एक. तर आता सगळं उचलून मी दाखवते आणि पोरी पुजताना दाखवते आणि नंतर भेटते तुम्हाला मी.
मावशी काय करत?
हा हे काय सगळं उचलून घेतलं, नारळ सगळे दादानी फोडले बघा. आणि तिकडे बाया आता पोरी पुजते. दा ना उठून दाखव.
हा.
चला बाप्पा करूया.
तिला पुसला ना.
नाही.
बस झालं.
हे अजून खोबरं टाकू नका ह्याच्यात, खोबरं टाकू ना अजून.
हा बस झाला.
हा काढते. अरे ही खाच्याची आहे, ही प्लेन वाली
जय
ऍपल पण असाच कापायचा.
यो ना. हा
आई दोनदा टिकल्या लावतात.
सगळा कुरमुरे मुरमुरे काय बोलतात ते, आणि द्राक्ष आणि पाच फळं अशी सगळी कापलेत, आणि कलिंगड आणि जिबरू आणि मिठाईमध्ये हे टाकले आम्ही.
मम्मी पेपर घे.
तिला भूकच कधी लागते आई. घे बाबू, हे घे तुला. खाऊ खाऊ
बंद केलाय गॅस?
नको घे आई घे, आई घे, आई हातात नाही नाही आई नाही
आईच्या हातात ठेव, आईच्या आई हात धर, आई हात धर. हा,
हे नाही. सगळ्यांना प्रसाद वाटते ना दीदी, सगळी बसलेत बघ अशी. ही ही पोरगी अजिबात ऐकत नाही, ही हीच ती. तुला झोप आलं, झोप. किती वाजता उठलीस ग तू? हा कितीला उठली झोपायला?
ए जा बाप्पा वा.
आणखी एक.
पाहिजे
हा हाय, चहा पिते आता. ए ये दिदू,
बाबू इथं बस. हे बाजू होते तू.
ए दिदू,
इथं बसा.
दिदू कलिंगड आवडला? हा हे इथं इथं बघ, हे घे, हे घे तुला, घे तुला, हे घे तुला, तुला घे घे.
पाय नीट करा.
नाही डेंजरच आहे इच्छा. हा दीदी घे घे.
बाप्पाचा आहे सांग.
बाप्पाय बाप्पाय नाही आई घे घे. हा इथे ठेवा इथे.
आता सुद्धा खाऊ दे मला.
तू
पडली ना दीदी अगरबत्ती घे.
हा डक्कू या दाखव निवद.
हे ते बघ, ते पाणी पितोय ते कसलं.
ठेव निवद. काय केलंस आज? भाकर आणि चवळीची भाजी ना, डाळ भात, चण्याची डाळ. काय बोलता? आई तिला दे, तिला दे, आई तिला दे. ती डाळ घे. चाललं ना आता रेणू मोठे बायांचा.
हा.
मोठे बायांचा
जय जयकार.
आई माऊलीचा.
उदो उदो.
हातात लेऊ तुझ्या.
अगरबत्ती खाली उतरलं ना का ठेव.
हा, तिकडे ठेव, तिकडे ठेव.
वाखाला. हा, काठ्या.
नाही नाही
नाही नाही नाही नाही लागत. पाणी नाही आहे, फक्त कड्यात थोडासा आहे. फुला पाण्याचा.
मोठे बायांचा.
आता ठेव.
हा, हा, हा. मोठे बायांचा आम्ही मस्त सोडायला चाललोय ना इथपर्यंत.
जय जयकार.
आता जातील ते. कसं वाटतं ना जातात तेव्हा?
चला.
चला चला.